नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. येवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली पटाडे महाराज. बलवडी येथे अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात संपन्न. समाजात अधर्म वाढत चालला असून यासाठी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या विचारांची गरज असून त्यांचा आदर्श घेऊन युवकांनी संघटित व्हावे व संगत करताना चांगल्याची करा व निर्व्यसनी राहा व स्वतःच्या मनगटावर जगा, तसेच पैशासाठी नाती तोडू नका. आज गरिबेच्या घरी मिळेना भाकर व श्रीमंताच्या घरी साखर अशी अवस्था झाली आहे व यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर, जिजामाता यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा व बलवडी येथे यंदा सप्ताहाचे 38वे वर्ष असून इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी असे झाले आहे व यामध्ये राहुल महाराज, प्रवीण दादा व कारंडे सर तसेच सर्व ग्रामस्थांचे योगदान मोठे आहे असे काल्याच्या कीर्तनाप्रसंगी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली पटाडे महाराज यांनी सांगितले. तसेच मुला मुलींनी आई वडिलांची काळजी घ्या व त्यांना मान खाली घालावी लागेल असं काही कृत्य करू नका व पालकांनी मुलगा व मुलगी असा भेदभाव करू नये. सध्या पुरुष आज आपण पती आहात, परंतु महिला राष्ट्रपती आहेत याचा अभिमान बाळगा व माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी मोठ्या पदावर काम करताना कधीही डोक्यावरचा पदर पडू दिला नाही, परंतु सध्या जास्त शिकलेले धर्म मानित नाहीत व यामुळे अधर्म वाढतो व यासाठी संतांच्या विचारांची गरज आहे व देवास जन्म घ्यावा लागतो व गावात मंडळ जरूर असावे व त्याचे संघटन असावे व याचा उपयोग सर्वांना व्हावा. राजकारणाच्या वेळी राजकारण करा व इतर वेळी समाजकार्य करा असा मौखिक सल्लाही पठाडे महाराज यांनी यावेळी दिलाय. सदर प्रसंगी उत्कृष्ट रांगोळीबद्दल महिला वर्गाचा सत्कार माननीय सरपंच विजयदादा शिंदे यांच्या शुभहस्ते, तर शेवटच्या दिवशीचा महाप्रसाद उद्धव श्रीसागर व सौ छाया श्रीसागर, नवनाथ श्रीसागर, अविनाश श्रीसागर यांनी दिल्याबद्दल डॉक्टर शिवाजीराव ढोबळे, सरपंच ज्ञानेश्वर राऊत, दत्तात्रय कारंडे व ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आलाय. तसेच यावेळी गावातील सर्वांनी वेगवेगळ्या सेवा दिली त्याबद्दल त्या सेवेकरांचा सत्कार पठाडे महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी विठू माऊली वारकरी शिक्षण संस्था डिगंची राहुल महाराज फडतरे यांनी साथ दिली. शेवटी सर्वांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, CBS News Marathi, Sangola.